जय महाराष्ट्र. या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर, जवळजवळ आठ नऊ वर्षांनंतर, म्हणजे मुदत संपून तीन चार वर्षानंतर हे इलेक्शन लागलेलं आहे. जनतेमध्ये ज्या भावना आहेत, जी आतुरता आहे, या ठिकाणी शिगेला पोचलेली आहे. बार्शीनगरच्या संदर्भामध्ये महायुतीमध्ये या ठिकाणी शिवसेना, भाजप आणि अजितदादा गट राष्ट्रवादी असं निवडणूक लढवणं एकत्र हे वरच्या आदेशाप्रमाणे करावं लागेल असं मला वाटतं. परंतु यामध्ये चर्चा करून या ठिकाणी माजी आमदार माननीय राजेंद्र राऊत यांच्याबरोबर चर्चा, बाकीच्याबरोबर चर्चा, या ठिकाणी परवा मी पाहिलं की ज्यांचा कधी काय कशाशी संबंध नाही, जे त्या उबाठा गटाचे त्यांचे वडीलसुद्धा फार त्याचं ऑफिसचं उद्घाटन का काय त्या ठिकाणी करतात, ज्यांनी आपलं आयुष्य त्या ठिकाणी नुसतं बाळासाहेबांचा फोटो आणणं चौकामध्ये आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा करणं एवढंच शिवसैनिक म्हणून काम केलं, अशी व्यक्ती या ठिकाणी भाजप आणि आमची युती होणार आहे असं काहीतरी त्या ठिकाणी फेसबुकला टाकल्याचं मला बऱ्याच लोकांनी सांगितलं. आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या संस्कारामध्ये वाढलेलो आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे, दोन हजार अकरा सालापासून बार्शी शहर तालुक्यामध्ये शिवसेना कुणी या ठिकाणी म्हणजे तिचं अस्तित्व ठेवलं आणि शाखा काढणं, बाकीची कामं हे करणं तुम्ही पाहिले. या ठिकाणी नगराध्यक्ष पद आणि बेचाळीस नगरसेवक या ठिकाणी आम्ही दोन वेळेला या ठिकाणी इलेक्शन लढलेलो आहे. अकरा बाराच्या दरम्यान आम्ही हारलो असेल, पण शिवसेनेच्या माध्यमातून अठ्ठावीस उभा केले होते. त्यानंतर एकोणीस साली राऊत यांच्याबरोबर आम्ही आलो. आझाद चौकामधले जे एकोणीसच नाही एकोणीस नाही सोळा दोन हजार सोळा साली आझाद चौकामधल्या भाषणानंतर बार्शीमध्ये परिवर्तन झालं आणि त्यानंतर सत्ता अठ्ठावीस नगरसेवक नगराध्यक्ष असे बाई तांबोळी निवडून आले, ते बी धनुष्य बाणावरती, आणि आम्ही त्यावेळेला होतो. अशा परिस्थितीतनं आम्ही चाललो आहे. आमदारकी, खासदारकी या ठिकाणी खासदारकीला आम्ही थोडंसं दुसरीकडे जाऊन उभा राहिलो, तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि त्या ओमराजेला एक नंबरचा येण्याऐवजी दोन नंबरला राहावं लागलं. याच पद्धतीनं आत्ता आम्ही वरिष्ठाचं म्हणजेच माननीय एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी आमचे संजय मोरे साहेब, बाकीचे सगळे कीर्तिकर साहेब यांना मार्गदर्शन यामध्ये मागितलेलं आहे. आणि आम्ही बार्शी परिवर्तन महाआघाडी दोन हजार अकरा बारा साली स्थापन केलेली, त्यानंतर त्यावरती रिस्ट्रिक्शन काय आले ते परत त्याचं पुनर्जन्म करून आत्ता बार्शी परिवर्तन महाआघाडीच्या माध्यमातून काल मी पोस्ट टाकलेली आहे. जर सगळ्याला काही लोकाला एकत्र करून या ठिकाणी जर पर्याय द्यायचा विषय आला, जातीपातीचं काही राजकारणामध्ये काय प्रॉब्लेम झाला, आम्हाला या ठिकाणी दुर्लक्षित करायचा प्रयत्न झाला, आम्हाला डावलण्याचा प्रयत्न झाला, तर मात्र या ठिकाणी तिसरा पर्याय बार्शीला देणार, यामध्ये तिळमात्र शंका नाही. मग त्या त्यामध्ये इतर पक्ष असतील, काँग्रेसवाले असतील, आमचे वंचित बहुजन आघाडीचे मित्र कंपनी असेल, आमची बाकीची सामाजिक संघटना असतील, या सगळ्यांना एकत्र करून या ठिकाणी बार्शीला तिसरा पर्याय या ठिकाणी देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तशी पोस्ट केलेली आहे. आम्हाला कुणीही दुर्लक्षित करू शकत नाही, वरचा पक्षसुद्धा करू शकत नाही आणि इथं बार्शीमध्ये तर तो कुणी करण्याचा प्रश्न नाही असं आम्हाला वाटतं. आणि मग मात्र त्या ठिकाणी बार्शी परिवर्तन महाआघाडीच्या माध्यमातून समविचारी पक्षाला बरोबर घेऊन या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी आणि नगरपालिका या निवडणुका लढवल्या जातील. आणि नक्कीच बार्शी परिवर्तन आघाडीला जनता हे नको ना ते नको ना हे नको अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला झुकतं माप देईल. आम्ही कोरोनामध्ये किंवा इतर जी सेवा राहो रात्र रात्रंदिवस कुणी केलं नाही, अकरा दहा दहा महिने कुणी बाहेर नव्हता, त्यावेळेला आम्ही बाहेर होतो, आमचे सगळे शिवसैनिक आणि बाकीचे कर मंडळी बाहेर होते. त्याचा कुठंतरी पारडं त्या ठिकाणी आमच्या काय लाडक्या बहिणीसुद्धा पंचवीस पंचवीस हजाराचे मोर्चे काढले, आंदोलन केले, आत्महत्या थांबवल्या, नोकरी महोत्सव घेतले. अहो आठ आठ वर्ष काय अन्नछत्र चालतं का? तीन महिने फक्त मध्ये बंद होता. सहा मार्च दोन हजार अठरा पासून आम्ही अन्नदान करतो. अन्नदान म्हणजे साक्षात भगवंताच्या मंदिरात न जाता भगवंत आमच्या दारात येतो अशी परिस्थिती आहे. आम्हाला भेट देण्यासाठी, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी असंख्य ह्यांच्या रूपामध्ये या ठिकाणी येतो. या दृष्टिकोनातनं कामाचा आम्हाला आता कुणावरही टीका करायची नाही, कुणालाही आम्हाला खालच्या थराचं बोलायची आवश्यकता नाही. आम्ही काय केलं, आम्ही काय करणार आणि भविष्यातली बार्शी विकासात्मक बार्शी, निर्भय बार्शी, सुसंस्कृत बार्शी, दोन नंबरचे धंद्या विरहित बार्शी, नो मटका, नो दारू, नो अमोक, सगळा गांजा नाही, आपू नाही, चरस नाही ना भानगड नाही, या पद्धतीचं. आणि माझ्या माय माऊली माता भगिनीला या ठिकाणी सक्षमपणे जगता यावं, यांना बँक वेगळी असावी, यांना कर्ज नाममात्र दरानं असावं. नुसतं पंधराशे रुपये देऊन आम्हाला चालत ते बंद करा, पण प्रत्येकाला उद्योग धंद्याकरता या ठिकाणी पैसे द्या, त्यांना सक्षम करा, आम्हाला लाचार ठेवू नका. या पद्धतीनं आम्हाला पुढे जायचं आहे. आणि आमच्या भागामध्ये आमची ही जी गर्दी मुंबई पुण्याला चाललेली आहे त्याऐवजी मोठमोठे उद्योगधंदे, फडणवीस साहेबांनी सांगितलं सोलापूरला I T park होणार, त्या पद्धतीनं मोठमोठे धंदे बार्शीला सुद्धा आणा. कारखाने उभा आहेत बंद पडलेले चालू करा, संतनाथ चालू करा, आमचा रामगिरी शुगर आहे तो चालू करा. या पद्धतीनं आम्ही पुढे जाणार. आणि यामध्ये किंतु परंतु आमच्याकडं तुम्ही तसं पाहू नका. आम्हाला गोरगरीब जनतेची, मायमाऊलीची, असूर पुजायचे, कामगाराचं, शेतकऱ्यांचं या ठिकाणी निर्भय करायचं, शेतकऱ्याचा माल विकल्यानंतर त्यांचा पैसा परत मिळालाच पाहिजे, कसा मिळत नाही या पद्धतीनं आम्हाला पुढं जायचं आहे. बार्शी नगरी भगवंत नगरी हे काय म्हणतात त्याला सुज्ञ आहे, ती आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यातली आमची स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आम्हाला
युती झाली, आपली युती आहे सध्याला, पण बार्शीमध्ये आपण किती जागा मागणार आहेत युतीमध्ये?
आम्ही निम्याला निम्याच मागणार, आधी तीन हिस्से तीन हिस्से व्हायला पाहिजे, त्या पद्धतीनं पंधरा तरी जागा आम्हाला दिल्या पाहिजे. आणि ती मागण्याची परिस्थिती नाही. तसं पूर्वीपासून जे प परिस्थिती इथं चालली, सेनेचं साम्राज्य इथं आहे. माजी आमदारसुद्धा शिवसेनेतच होते, त्यांनी सेनेनंच नाव दिलेलं आहे राऊताना, त्यामुळे सगळ्याचं रक्त ते भगवच आहे. त्या कारणातनं या ठिकाणी भगवा झेंडा बार्शी याला फडकला पाहिजे. आणि त्यामध्ये काय अडचणी आल्या तर मात्र महा काय म्हणता बार्शी परिवर्तन महाआघाडीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
पाण्याबाबतीत तुम्ही काय करणार सध्या? पाण्याबाबतीत सध्या.
पाण्याच्या बाबतीमध्ये आत्ता नवीन जे पाईपलाईनचं काम मंजूर झालेलं आहे ते काय फास्ट त्या पद्धतीनं झालं पाहिजे. आम्ही नुसतंच पाईपलाईन पहिल्या वर्षी येते, दुसऱ्या वर्षी नळ येतोय, तिसऱ्या वर्षी पाणी सोडतोय असं म्हणणाऱ्यातले नाही. आम्ही कामच करून दाखवू आणि कुर्डवाडी त्यातनं अलिप्त क-, बा-, बाजूला केली पाहिजे, आपलं स्वतंत्र या ठिकाणी पाणीचंही झालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं पाण्याचा प्रश्न मिटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.